आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आटपाडी पंचायत समितीमध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिकांचा सन्मान. आटपाडी दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या मेरी मिट्टी मेरा देश कार्यक्रमाचे आयोजन आज पंचायत समिती आटपाडी येथे करण्यात आले. या कार्यक्रमात आटपाडी तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिकांचा सन्मान माननीय तहसीलदार मॅडम, पंचायत समिती आटपाडीचे गट विकास अधिकारी व गटशिक्षणाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, तालुका आरोग्य अधिकारी साधना पवार, गटशिक्षणाधिकारी दत्तात्रय मोरे, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समितीकडील अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मेरी मिट्टी मेरा देश अंतर्गत कलशाचे पूजन करण्यात आले व त्यानंतर आटपाडी तालुक्यातील स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिकांचे स्वागत करण्यात आले व त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलामुलींचा देशभक्तीवरील गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यावेळी तहसीलदार बाई माने म्हणाल्या, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण दिले. आपण त्यांच्या योगदानाचे ऋणी आहोत. त्यांच्या सन्मानार्थ आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. बी डी ओ मुक्तेश्वर माडगुळकर म्हणाले, स्वातंत्र्य सैनिक आणि माजी सैनिकांनी आपल्या देशाच्या रक्षणासाठी आपले सर्वस्व दिले आहे. आपण त्यांना नेहमी कृतज्ञ राहिले पाहिजे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत चंदनशिवे व संतोष एवळे यांनी केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन श्री सचिन फोंडे अधीक्षक, महेश गावंदरे, राजेंद्र लिंगे, दिलीप गारळे, हनुमंत खंडागळे यांनी केले. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. Chiranjeev Dhanraj Ananda Lokhande, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. Hotel Samrajya, family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.